हे आपल्या एवढे दिवस इथं होता असा नाही काय ते त्याच्या खाली इथे याच्या खाली ते हे जाऊन इथे चिटकून
तुम्ही बसा इथे.
मला.
नंतर मला गणपती गणपती द्यायच्या वेळेस.
दक्षिणा.
अजून पण एक दोन चला या. यावर्षी नगरपालिकेचा गणपतीचे तिसरे वर्ष आहे. यावर्षी आम्ही शाडू मातीची गणपतीची मूर्ती बनवलेली आहे. विशेषतः म्हणजे ही जी मूर्ती आहे ती आमचे नगर परिषदचे कर्मचारी राम शेंडे यांनी बनवलेली आहे. यानंतर आम्ही विसर्जनही पर्यावरणपूरक पद्धतीने करणार आहोत. यामध्ये गावातील सर्व नागरिकांनी गणपतीचे संकलन नगर परिषदेने बनवलेले संकलन केंद्र या ठिकाणी सर्व गणपती संकलित करणार आहोत. या आणि संध्याकाळी गावातील सर्व गणपती व नगरपालिकेचा गणपती आम्ही सोबतच विसर्जित करणार आहोत. यावर्षी नगरपालिकेने पर्यावरणपूरक पद्धतीने गणपती विसर्जन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये गावातील सर्व नागरिकांनी आपले गणपती नगर परिषदेने स्थापन केलेल्या संकलन केंद्र येथे जमा करावे. यानंतर आम्ही सर्व गणपती शास्त्रोक्त पद्धतीने संध्याकाळी विसर्जित करू आणि यामुळे नदी प्रदूषण रोखण्यास आळा बसेल.
धन्यवाद.
आणि पर्यावरणाचे रक्षण होईल.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचे पण भारी भारी प्रोटोकॉल असतात आहे ना.
तुमचं नाव काय?
स्वयं पांडव.
इथे लावू का?
हा, मी राजू काकासोबत तुमच्या घरी आलो होतो, आठवलं तुम्हाला?
हो हो.
उलटा लावा, उलटा लावा त्याचा. ते उलटा काय करू? नाही नाही, तसं नाही मॅडम.
असा. हा.
Ready?
हो. नमस्कार, मी मुख्याधिकारी शेगाव नगर परिषद. सर्व शेगाव शहरातील नागरिकांना विनंती करते की आज गणपती विसर्जनाच्या निमित्ताने सर्वांनी शांततापूर्वक व विधिवत गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीत भाग घ्यावा आणि प्रशासनास सहकार्य करावं. आप नगरपालिका कार्यालय शेगाव येथे मूर्ती संकलन केंद्रांची व्यवस्था केलेली आहे. आपण आपले गणपती तेथे दान करावेत अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते आणि सगळ्यांना गणेश चतुर्दशीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.